काय मग मंडळी, नेहमी नेहमी तीच तीच दुधी भोपळ्याची भाजी खाऊन तुम्हाला पण कंटाळा आलाय का? मग या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. काय करायचं, गॅसवर पापड भाजण्याचं स्टँड ठेवायचं, त्यावर दुधी भोपळा, टोमॅटो, लसूण, लाल मिरच्या खरपूस भाजून घ्यायच्या. आता भाजून झाले की प्लेटमध्ये काढून गार करून घ्यायचं. टोमॅटोवरचं साल काढून लसूण पाकळ्या पण मोकळ्या करायच्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण पाकळ्या, टोमॅटो, लाल मिरची, 5-6 मिरे टाकून मिक्सरला बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. दुधी भोपळ्यावरचं काळं टरफलं पण चाकून काढून घ्यायचं आणि दुधी भोपळा आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे. तर दुधी भोपळा पण आपला बारीक कट करून झालेला आहे. आता आपण लगेच भाजीला फोडणी देऊन घेऊया. पॅनमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की जिरे, मोहरी, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा टाकून कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. लगेच यामध्ये हिंग, केलेलं वाटण टाकून हे वाटण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. लगेच यामध्ये लाल तिखट, हळद पावडर, धना पावडर टाकून चांगलं मिक्स करायचं. दुधी भोपळ्याच्या कट केलेल्या फोडी टाकायच्या, वरून चवीनुसार मीठ टाकायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, चांगलं एकदा हे मिक्स करून घ्यायचं. वरून थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि झाकून ही भाजी 2 मिनटं शिजून घ्यायची आहे. तर मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, खूप मस्त चवीला लागते. मस्त गरमागरम दुधी भोपळ्याची भाजी खान चॅनलला नक्की एक सबस्क्राईब करा.